बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, आपण पाहत आहात NCN news TV. Degloor शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त 4 दिवसीय भव्य शिव जन्मोत्सव सोहळा 2026चे आयोजन करण्यात आले आहे. 16 ते फेब्रुवारी 19 दरम्यान विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि प्रेरणादायी कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळणार आहे. पाहूया सविस्तर वृत्त. Degloor येथील शिवस्मारक परिसरात शिव जन्मोत्सव समिती 2026 Degloor यांच्या वतीने फेब्रुवारी 16 ते 19 फेब्रुवारी 2026 या कालावधीत 4 दिवसीय शिव जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या सोहळ्याची सुरुवात सामाजिक बांधिलकी जपत जीवनदान देणाऱ्या रक्तदान शिबिराने होत आहे. समाजसेवेचा संदेश देत अनेक नागरिकांनी रक्तदानासाठी नोंदणी केली आहे. महिलांसाठी विशेष रांगोळी स्पर्धा तर युवक युवतींसाठी वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. प्रबोधनपर व्याख्यानासाठी प्रख्यात वक्ते प्राध्यापक डॉक्टर विनोद बाबर यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत महाराष्ट्रीयन लोकनृत्यांचे सामूहिक व वैयक्तिक सादरीकरण होणार आहे. याशिवाय प्राध्यापक शिवराज पा शिंदे व प्राध्यापक मुरलीधर हंबरडे व त्यांच्या संचाचा शाहिरी जलसा आणि पोवाडा कार्यक्रम आकर्षण ठरणार आहे. शिवपूजन सोहळा, डॉक्टर सुनील जाधव यांचे जिजाऊ वंदना व पाळणा गायन यामधून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना अर्पण करण्यात येणार आहे. लेझिम पथकाद्वारे भव्य मानवंदना सादर केली जाणार आहे. तसेच महाप्रसाद, भव्य मिरवणूक, दीपोत्सव आणि नेत्रदीपक आतषबाजी यामुळे संपूर्ण Degloor शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या 4 दिवसीय सोहळ्यात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन शिव जन्मोत्सव समिती 2026 Degloor यांच्या वतीने करण्यात आले आहे. देगलूरमध्ये आयोजित या 4 दिवसीय शिव जन्मोत्सव सोहळ्यामुळे शहरात भक्ती, संस्कृती आणि सामाजिक एकतेचे वातावरण निर्माण झाले आहे. अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा NCN news TV.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 396व्या जयंतीनिमित्त मी सर्व जनतेला शुभेच्छा देतो. 4 दिवसापासून 2026 शिवजन्मोत्सव सोहळा या ठिकाणी शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून पार पडत आहे. अध्यक्ष म्हणून सर्वानुमते नामदेव पाटलांची निवड झाल्यानंतर त्यांनी आमची कार्यकारिणीची निवड केली. त्यामध्ये कार्याध्यक्ष अंकुश राजे, स्वागताध्यक्ष खालिद पटेल, मी कोषाध्यक्ष डॉक्टर सुनील जाधव, उपाध्यक्ष गजानन पाटील नागराळकर, शेख असलमभाई असतील, विठ्ठलराव भोसले, भडके सर आदी आणि इतर अजून शहाजी बाबरे, एल बुगडे साहेब. तसेच हे काम करत असताना या समितीच्या माध्यमातून 4 दिवसाचे वेगवेगळे कार्यक्रम इथं पार पडलेले आहेत. आपण सगळ्यांनी बघितलेलंच आहे की उद्घाटन आणि रक्तदान शिबिर जवळपास 100 रक्तदात्यांनी यात सहभाग नोंदवला. त्याच्यानंतर रांगोळी स्पर्धा असेल, त्याच्यानंतर वक्तृत्व स्पर्धा असेल, त्याच्यानंतर पोवाडा असेल, व्याख्यान असेल आणि आज सकाळपासूनच 19 फेब्रुवारी जगात भारी ज्याला म्हणतो आपण, तर छत्रपती शिवाजी महाराजाचा जन्मोत्सव या ठिकाणी अतिशय उत्साहात साजरा होत आहे. पाळणा व जिजाऊवंदनेच्या माध्यमातून शिव अवतरण, शिवजन्मोत्सव या ठिकाणी आपण प्रत्यक्षात उतरलेला आहे. आणि एकीकडे आता विद्यार्थ्यांनी लेझिमनं मानवंदना देत एकीकडे बबलू भाऊ टेकाळे यांचा महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे आणि यानंतर भव्य मिरवणूक, संध्याकाळी दीपोत्सव आणि भव्य रोषणाई असा 4 दिवसाचा हा भरगच्च कार्यक्रम शिवजन्मोत्सव समिती 2026च्या माध्यमातून पार पडला. जनतेने भरभरून आम्हाला प्रेम दिलं, आम्हाला पाठबळ दिलं आणि अतिशय मला तर असं वाटतं की सुपर डुपर से भी ऊपर ह्या वर्षीचा हा कार्यक्रम झालेला आहे. कारण याच्यामध्ये इतके वेगवेगळे समाज उपयोगी, शालेय, सांस्कृतिक असे वेगवेगळे उपक्रम अतिशय सुंदरपणे पार पडलेले आहेत आणि ज्याच्यामध्ये असा वावगा किंवा निंदनीय असा कोणताही उपक्रम आम्ही राबवला नाही आणि जनतेने आणि विद्यार्थ्यांनी पण आम्हाला खूप खूप प्रतिसाद दिलेले आहे. देगलूरमधल्या सर्व पदाधिकारी असतील किंवा मोठे माणसं असतील, त्यांनी आम्हाला आर्थिक सहाय्य केलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी जवळपास 5.5 लाख रुपये आपण देऊन एक लिफ्ट तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व जनतेचा लोकसहभाग आहे. त्याबद्दल मी देगलूरवासियांचं शिवजन्मोत्सव समिती 2च्या अध्यक्ष व सर्व समितीच्या वतीनं सर्व जनतेचं मी आभार मानतो, सर्व लोकांचं मी आभार मानतो. शिवस्मारक समितीच्या सर्व अंकुश देसाई अध्यक्ष आहेत व त्यांची सर्व समितीसुद्धा याच्यामध्ये सामील आहे. त्यांनी पण कठोर परिश्रम केलेले आहे. सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व पक्षाच्या सर्व मान्यवरांनी आम्हाला सहकार्य केलं. मी त्यांना अभिवादन करतो आणि एवढं चांगलं प्रतिसाद दिल्यामुळं आमचे भावना दाटून येत आहे आणि या ठिकाणी एवढंच सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.
काय सांगाल दादा, पहिल्यांदा आपण हे कार्यक्रम सुद्धा राबवित आहोत.
हा आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि हा अन्नदानाचा कार्यक्रम बऱ्याच वर्षांपासून करत आहे आणि हे नेहमी चालूच राहणार आहे. आणि आज इथे भरपूर कार्यक्रम झालेले आहेत. शैक्षणिक विद्यार्थी भरपूर आलेले होते, बरेच शाळेचे विद्यार्थी होते. परत लेझिमचं बरंच त्यांनी चांगलं लेझिम कसं प्रकारे करतात हे दाखवलं. परत अफजलखानाचा वध कसा झाला त्याच्याबद्दलही त्यांनी ते मांडून त्यांनी पूर्ण छायाचित्र दाखवले. मुलांनी अतिशय सुंदर असं नाट्य करून दाखवलेलं आहे इथे. आणि शिवजयंती ही फार मोठ्या प्रमाणात ह्यावर्षी साजरी झालेली आहे. शिवजयंतीचे अध्यक्ष होते नामदेव पाटील खडके यांनी फार मेहनत घेतलेली आहे. यावेळेस एवढे कार्यक्रम झाले की ते खूप आनंदाचं वातावरण होतं इथे आणि समोरही हे कार्यक्रम आता जोरात राहतील असं मी बोलू शकतो. धन्यवाद.
काय सांगणार ॲडव्होकेट साहेब, आपण या ठिकाणी या समितीमध्ये यावर्षी आहोत आणि यावर्षी समिती काय नियोजन केलेलं आहे,
सर्वप्रथम आपले धन्यवाद. आपल्या माध्यमातून हा शिवधर्म उत्सव सोशल मीडियाच्या माध्यमातून जगावर पोहोचवण्याचे कार्य आपण करत आहात, त्याबद्दल सर्वप्रथम आपले आभार आणि धन्यवाद. हा शिवजन्म उत्सव सोहळा छत्रपती शिवरायांच्या शौर्याची मूल्यांची आठवण म्हणून आपण साजरा करतो आणि आठवण साजरा करत असताना इथे शिवजन्म स्मारक देगलूर येथे येणाऱ्या सर्व शिवप्रेमींना कोणी आल्याच्या नंतर छत्रपती शिवरायांचं दर्शन घेतल्यानंतर उपाशी राहू नये याची खात्री आणि जबाबदारी मूर्ती लहान पण कीर्ती महान अशी बबलू अण्णा टेकाळे यांनी स्वीकारलेली आहे आणि गेले अनेक वर्षापासून त्यांनी हे पवित्र काम पार पाडत आहेत आणि अन्नदानाशिवाय दुसरं कुठलंही पवित्र काम नाही. याचबरोबर सर्वात मोठं पुण्याचं कर्म करण्याचं काम आपले समाज बांधव छत्रपती शिवरायाच्या राज्याची जी बालाभरतीराची जी रयत होती, तसेच प्रमाणे शिवरायांचे आज मुस्लिम बांधव यांच्या वतीनं सुद्धा पाण्याची सोय करून कुठलाही शिवप्रेमी इथं आल्याच्या नंतर बिना पाण्यावर, बिना अन्नावर जाण्याचे काम आमचे बबलू अण्णा टेकाळे असतील तर सकल मुस्लिम समाज असेल, हे करत आहेत. सर्वप्रथम छत्रपती शिवरायाची जयंती साजरा करत असताना त्यांनी हे पवित्र काम हातात घेतल्यामुळे खरं तर यांना मानाचा मुजरा करावा असं वाटतं. आणि ह्या सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा 2026 नामदेव पाटील खडके यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या या समितीमध्ये काम करण्याचा एक कार्यभाग म्हणून आम्हाला योग लाभला. येणाऱ्या सर्व आणि आपल्या माध्यमातून जिथंपर्यंत आमचा आवाज जातो तिथंपर्यंत त्या लोकांना विनंती आहे, हा कार्यक्रम पवित्र कार्यक्रम आहे आणि तुम्ही सर्वांनी यामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन रॅली शांततेत पार पाडण्याचं आपण काम करावं आणि छत्रपतीचा नामघोष आपल्याला सगळ्यांना एकत्र करून आणि सर्वांना एक आदर्श ठेवा आपल्या समाजापुढे ठेवायचा आहे. एवढं नामदेव पाटलाच्या वतीनं मी समाजाला सांगतो आणि रॅलीमध्ये सर्वांनी भाग घ्यावं अशी सर्वांना विनंती.
समाजाला घेऊन चालणारे असे आज आमच्या देगलूरमध्ये 2026ची शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष नामदेव पाटील खडके तसेच त्यांची सर्व टीम आज देगलूरमध्ये भव्य दिव्य रॅली निघणार आहे. आणि तसेच अन्नदान म्हणून बबलू टेकाळे यांनी पुढाकार घेतलेले आहे, त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. आणि आता ठीक 2 वाजता देगलूर शहरामध्ये मिरवणूक भव्य दिव्य निघणार आहे. सर्व समाज बांधवाने याच्यामध्ये सामील व्हावे एवढंच विनंती करतो. आणि तसेच आमचे मुस्लिम बांधव दरवर्षीप्रमाणे काही पाणी वाटप दरवर्षीप्रमाणे पाणी वाटप सर्व पब्लिकला करत असतात, ते बी आमच्या देगलूरमध्ये असं हिंदू मुस्लिम सर्व जाती मिसळून राहतात आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक पार पाडतात.
दिसून येत आहे. आज मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना चालू झालेला आहे, त्यानिमित्त त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि मुस्लिम बांधवांनी फार मोठ्या परिश्रम घेऊन इथं सर्वांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. जेवणाच्या कार्यक्रमामध्ये देखील ते सक्रियपणे सहभागी आहेत आणि या सर्व अन्नछत्राचे जे प्रमुख आहेत बबलू टेकाळे नगरसेवक, यांना देखील मी या उत्सव समितीच्या देगलूरवासियांच्या वतीने त्यांचे आभार मानतो, कारण त्यांनी सर्वांना अन्नछत्राची व्यवस्था करून दिलेली आहे. तसेच या शिवस्मारक समितीचे अध्यक्ष अकुल देसाई, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष नामदेव पाटील खडके व त्यांच्या सहकार्याने अतिशय चांगलं नियोजन करून शिवजयंती एकदम
माझे सर्व विद्यार्थी शिवजयंतीनिमित्त Degloor शहरामध्ये आलेले आहेत आणि आम्हाला खूप आनंद आहे की इतकी सुंदर जयंती दरवर्षी साजरी होते, याही वर्षी साजरी होत आहे. आणि आमचे भाऊ नामदेव भाऊ खडके यांचं खूप खूप अभिनंदन की ते या शिव जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी खूप सुंदर असा कार्यक्रम इथं साजरा करत आहेत. सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
मुस्लिम बांधवातर्फे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येते. स्वर्गवासी निसारभाई आणि त्यांच्या मित्रमंडळातर्फे अनेक वर्षापासून ज्या पद्धतीनं लोकांना पाणी पाजण्याचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडण्यात येते आणि आज आपण पाहू शकता, उपवासाचा पहिला दिवस, रमजानचा महिना असून सुद्धा मुस्लिम बांधव या ठिकाणी तत्पर आहेत आणि सर्व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीला येणाऱ्या सर्व या ठिकाणी लहान लेकरं असतील, वयोवृद्ध, सर्वांना पाणी पाजण्याचे काम या ठिकाणी निसारभाई मित्रमंडळातर्फे करण्यात येते. आणि आज आमच्यासोबत खालेद पटेल आहेत. काय सांगणार साहेब, आज आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पाण्याची व्यवस्था करण्यात आली?
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी सर्व देगलूरवासियांना व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा देतो. हे काम आम्ही आमच्या कैलासवासी निसारभाई आणि आमचे मार्गदर्शक आणि कैलासवासी फैसलजी देशमुख यांना स्मरून आम्ही हे पाणी पाजवण्याचं अविरत हा पाचवा वर्ष आहे. हे काम आम्ही मुस्लिम समाज व निसारभाई मित्रमंडळाच्या वतीने करत आहोत आणि यापुढे सुद्धा हे पाणी पाजवण्याचं काम अविरत आम्ही करत राहू, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व 18 पगड जातीला घेऊन चालण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही एक पाणी पाजवण्याचं काम अविरत करत आहे.